शेतकरी बांधवांनो नमस्कार. महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव 19 जुलै 2025 शनिवार. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये दुधी भोपळा, दोडका, कारले, वांगी यांच्या आवकेमध्ये मार्केटमध्ये वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. हिरव्या काकडीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. मिरचीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. शिमला मिरचीची आवक मार्केटमध्ये कमी आहे. टोमॅटोची आवक आज मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. कोबीची आवक देखील मार्केटमध्ये जेमतेम, परंतु कोबीमध्ये मागणी कमी. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति किलो, प्रति 1 किलो याप्रमाणे. टोमॅटो सुपर क्वालिटी 20 ते 25 रुपये. सुपर क्वालिटी 20 ते 25 रुपये टोमॅटो. मीडियम क्वालिटी असेल तर 15 रुपये ते 20 रुपये. हलकी क्वालिटी असेल तर 10 रुपये ते 12 रुपये किलो टोमॅटो. आवक मात्र आज घटल्याचे पाहायला मिळते.
काकडी हिरवी चालते का?
तोंडलं 30-35 रुपये. तोंडलं 30 ते 35 रुपये. तोंडल्याची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. दुधी भोपळा 15, 20 ते 25 रुपये किलो. दुधी भोपळा 15, 20 ते 25 रुपये. आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. दोडके 35 ते 40 रुपये. दोडके 35 ते 40 रुपये आवक वाढल्याचे पाहायला मिळत आहे. कारले 35 ते 40 रुपये किलो. आवकेमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. 35 ते 40 रुपये कारले. मिरची G4 मिरची, तिखट काळी मिरची 50, 60, 70 रुपये किलो. तिखट काळी मिरची. मिरचीची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळत आहे. बीन्स फरशी 40, 50 ते 60 रुपये किलो. बीन्स फरशी 40, 50 ते 60 रुपये. वाटाणा 80, 90 ते 100 रुपये किलो. वाटाणा 80, 90 ते 100 रुपये. आवक तुरळक. जळगाव वांगे 30 ते 35 रुपये. जळगाव वांगे 30 ते 35 रुपये. आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळत आहे. पंचगंगा वांगे 25 ते 30 रुपये. आवक वाढल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव रिवर्स 25 ते 30 रुपये किलो वांगी. 35 ते 40 रुपये वांग. 35 ते 40 रुपये किलो वांग. घेवडा 45 ते 50 रुपये किलो. घेवडा 45 ते 50 रुपये. आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळते. 45 ते 50. भेंडी 30, 35 ते 40 रुपये. भेंडी 30, 35 ते 40 रुपये किलो.
बीटमध्ये सुपर क्वालिटी असेल तर 15 ते 20 रुपये किलो विकतात सुपर क्वालिटी. मीडियम क्वालिटी असेल तर 10 ते 15 रुपये. पावटे 45 ते 50 रुपये. पावटे 45 ते 50 रुपये किलो. आवक जेमतेम. रताळे 22 ते 25 रुपये. रताळे 22 ते 25 रुपये किलो. एकादशीमुळे मागणीत वाढ. शेवगा 25-30 रुपये. शेवगा 25 ते 30 रुपये. शेवग्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळतात. 25 ते 30 रुपये. गवार 70 ते 75 रुपये. सुपर क्वालिटी गवार 70 ते 75 रुपये सुपर क्वालिटी. मीडियम क्वालिटी असेल तर 50 ते 60 रुपये. चवळी बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडल्याचे पाहायला मिळतात. चवळी 20 रुपये ते 30 रुपये किलो.
रामदेवबाई काय म्हणला?
सफेद काकडी 15 ते 20 रुपये. सफेद काकडी 15 ते 20 रुपये. आवक मार्केटमध्ये जेमतेम, हलके माल जास्त, सुपर माल कमी. मका सुपर क्वालिटी 16 ते 18 रुपये. सुपर क्वालिटी 16 ते 18 रुपये. मीडियम क्वालिटी 12 ते 15 रुपये. हलकी क्वालिटी असेल तर 7-8 रुपये मका. कोबी सुपर क्वालिटी 15 ते 16 रुपये किलो. मीडियम क्वालिटी 12 ते 14 रुपये. हलकी क्वालिटी 10 ते 11 रुपये. कोबी लहान साईजला मागणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. हलके माल कोबीमध्ये मार्केटमध्ये जास्त पाहायला मिळतात. हलकी क्वालिटी. सुपर VIP माल मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरमध्ये आवक जेमतेमच पाहायला मिळते. बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर VIP flower असतील तर सकाळी 16 ते 18 रुपये विक्री झालेले आहेत सकाळी. त्यानंतर बाजारभाव 14 ते 15 रुपये या दरम्यान निघाल्याचे पाहायला मिळते. सुपर माल. हलके माल असतील तर 10 ते 12 रुपये. फ्लावरमध्ये सकाळी 3 ते 5 वाजेपर्यंत 10 ते 20% माल 16 ते 18 या भावात विकले गेलेले आहेत. बाकीचे माल 14-15 रुपये, 10 रुपये, 12 रुपये या दरम्यान विकले गेलेले आहेत. फ्लावरची आवक जेमतेम पाहायला मिळते. शिमला मिरची 50-60 ते 65 रुपये किलो. शिमला मिरची 50-60 ते 65. आवक मार्केटमध्ये जेमतेम.